नमस्कार मंडळी, मी शुभांगी पाटील. आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही दोघी जावा तुम्हाला मोमोज बनवून दाखवणार आहे आणि हे मोमोज तुम्ही तुमच्या घरी बनवून बघा आणि आवडले तर कमेंट करून सांगा. आणि बरं का मंडळी, हे मोमोज आम्ही दोघी जावांनी मिळून केलेले आहेत आणि असे घरातले सगळीच कामं आम्ही दोघी जावा मिळून करतो.
इथं आम्ही पावशेर मैदा घेतलेला आहे.
पावशेर म्हणजे 250 ग्रॅम.
2 चमचे तेल, अर्धा चमचा मीठ, ह्यामध्ये आपल्याला हवे तेवढे पाणी घालून याचा डो बनवून घ्यायचा आहे. चांगलं घट्ट मळून घ्यायचं आहे. मस्तपैकी असा डो बनवून घेतलेला आहे. आता ह्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आणि अर्धा तास भिजवू द्यायचा आहे.
एक ते 1.5 ग्लास पाणी ठेवलेलं आहे मी तापत आणि त्याच्यामध्ये टॅमॅटो, हे 4 टॅमॅटो घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये लाल मिरच्या टाकायच्या आहेत 5-6, लसूण टाकायचं आहे 10-12 कड्या आणि त्याच्यामध्ये मीठ अर्धा चमचा टाकायचा आहे आणि एक 10 मिनटं शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण स्टफिंगसाठी जे साहित्य लागणार आहे त्याला मीठ लावून ठेवूया. म्हणजे त्याला पाणी सुटल्यानंतर आपण ते एका कापडात घालून पिळून सगळं पाणी निचरून काढायचं आहे त्यातलं. त्यासाठी आपण अगोदर 10 मिनटं ह्याला मीठ लावून ठेवूया. हा कोबी आहे, बारीक चॉपरमध्ये चॉप करून घेतलेला आहे. आणि ढब्बू मिरची, याला तुम्ही शिमला मिरची म्हणत असाल, आम्ही ढब्बू मिरची म्हणतो. आणि हा कांदा आहे. हे सगळं एकत्र करून याला मीठ लावून घ्यायचं आहे. मीठ थोडं जास्त लावायचं आहे कारण आपण जे पाणी काढणार त्यातून आणि मीठ जाणार आहे थोडं बाहेर. हे सगळं मीठ लावून ठेवूया आपण आता. हे मिश्रण आता झाकून आपण 10 मिनिटे ठेवूया.
जे आपण स्टफिंग करून ठेवलं होतं मोमोजसाठी त्याला आता 10 मिनटं झालेले आहेत आणि चांगलं पाणी सुटलेलं आहे. त्यात आपण कापडात घालून गाळून घेऊया. आता या कापडाचा रोल करून हे मस्तपैकी छानपैकी असं पूर्ण पाणी निचरून काढायचं आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता असं पाणी त्याचं पूर्ण पिळून काढायचं आहे. हे बघा, आता याचं पूर्ण पाणी काढून कोरडं केलेलं आहे. आता याला आपण फोडणी देऊया. आता फोडणी करूया. फोडणीसाठी आपण आता गॅसवर कढई ठेवायची आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालायचा आहे. तुपामध्ये मिरची टाकून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये ते आपण पिळून घेतलेलं कोबी आणि ते सगळं साहित्य आहे ते टाकून घ्यायचं आहे. कोथिंबीर घालायची आहे. अर्धा चमचा मिरे पावडर घालायची आहे. 1 चमचा सोया सॉस घालायचा आहे. आणि हे सगळं मिश्रण छानपैकी चांगलं 5 मिनटं परतून घ्यायचं आहे. आता हे स्टफिंग 5 मिनटं चांगलं परतून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये मीठ काय घालायची गरज नाही. आपण मगाशी ते स्टफिंग हे करताना मीठ सुरुवातीला घातलेलं होतं, ते जास्त प्रमाणात घातलेलं, त्यामुळे आता काय घालायची गरज नाही. टॅमॅटो उकडत टाकलेले, चांगले उकडलेले आहेत. आता याची आम्ही चटणी बनवणार आहोत. आपले टॅमॅटो आता चांगले उकडलेले आहेत. त्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे आणि हे चांगलं शिजू द्यायचं आहे आणि याची आपण मिक्सरला लावून चटणी बनवणार आहोत. आता या चटणीमध्ये अर्धा चमचा मिरे पावडर घालायचा आहे आणि अर्धा चमचा साखर टाकायची आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मीठ नाही घालायचं, आपण मगाशी शिजवताना मीठ घातलेलं आहे. चटणी आपली तयार आहे. आता आपण मोमोज बनवायला घेऊया. पीठ मळून ठेवलेलं अर्धा तास झालेलं आहे आणि चांगलं भिजलेलं आहे. आता याला आणि परत जरासं मऊ करून घ्यायचं आणि लाटायला घेऊया.
अशी लांब उरळी करून घ्यायची आहे आणि छोट्या आकाराचे एकसारखे असे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता हे छोटे छोटे गोळे केलेत ते लाटून घ्यायचे आहेत. छोटी छोटी पानं लाटायची आहेत. आता याच्यात स्टफिंग भरून घ्यायचं आहे. कशा पद्धतीने भरायचं आहे बघा. तुम्ही चार चार पानं लाटल्यानंतर स्टफिंग भरा, नाहीतर पानं जास्त एकदम लाटून घेतली तर ती सोकून जातील, ते चिकटणार नाही. त्यामुळे थोडी थोडीच पाने लाटून घ्या आणि ते भरून घ्या. या पद्धतीने तुम्ही भरू शकता. हे मोदकासारखं भरू शकता आणि दुसऱ्या पद्धतीने मोमोजचे आकारसुद्धा देऊ शकता. तुम्हाला कोणत्या आकारात बनवायचं आहे तर त्या आकारात तुम्ही ते बनवू शकता. अशा पद्धतीने इथं प्लेटा मारायच्या आहेत. अर्ध्या पानाच्या प्लेटा मारायच्या आणि त्यानंतर हे असं हे अर्ध पान याला चिकटवायचं. हा बघा मोमोज तयार. आता हे तयार झालेले आहेत. एवढे मोमोज आम्ही बनवून घेतलेले आहेत. हे आता आपण उकडत ठेवूया.
मोमोज
इथे इडलीचं भांडं घेतलेलं आहे मी उकडत ठेवायला आणि हे या पानाला तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावून घेतल्यामुळे खाली मोमोज हे डकत नाहीत, उकडल्यानंतर तुम्हाला सहजच निघतात. हे आता आपण याच्यामध्ये उकडत ठेवूया. याच्यामध्ये खाली पाणी घालायचं आणि याच्यात हे ठेवायचं. मोमोज आपले चांगले आता शिजलेले आहेत. मोमोज आपले तयार झालेले आहेत. राहिलेले आम्ही उकडून घेतो आणि तुम्हाला व्हिडिओ नंतर दाखवतो.
मम्मी.
मोमोज आपले तयार आहेत. हे मोमोज टॅमॅटोच्या चटणीबरोबर खायला छान लागतात. नक्की ट्राय करा, करून पहा, खाऊन पहा आणि कमेंट करून सांगा की कसे झालेत. आमचेही कसे झालेत ते सांगा आणि तुम्हीही करून पहा आणि तेही तुमचे कसे झालेत तेही सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.